गुंजावला माझ्या भाच्याच्या शेतामध्ये लागला होता. गुंजावल्याची वेल लावलेली, गुंजावले झाले, काकडी आणि भाज्या पण झाल्या. तर माकडं काही ठेवत नाही. गुंजावला भेटला तर आई घेऊन आले गुंजावला. तर आता मी खातोय आणि ती म्हणून खायला या.
हा पाणी घे, हात बित.
छोटा आहे पण गोड असेल हा.
हा अजून असेल बघ, पावला आहे तो.
आता बंद कर.
आता मग बोलवतील.
तो आधी हाय केला तो बोलला मला फोन.
हा केली.
त्याची साल काढतोय. साल काढायची, त्याच्यावरती साखर टाकायची आणि मग खायचं.
मम्मीला ना पप्पाला नाही बाई, खाली जाशील दादा टाकून दे सगळं.
मी नाही जाणार.
मग कोण जात आहे? हा दादा हुशार जातो आणि देऊन या त्याला.
हे बिया पुढच्या वर्षी होतील.
पुढच्या वर्षी करता खाली राखामी.
ह्या सुकवून असं ठेवणार बिया.
मामाच्या कुत्र्याला मे महिन्यात घेऊन ये.
मामाचं उतर.
तसं पण खाली राह, तसं खाली खोप करू. आता पहिलं मी खोप करणार आहे ते.
राजने कशी पार्लर दोन.
हुशार जातो.
ये ये.
चालू कर. त्याच्यामध्ये साखर टाकायची थोडी, नाही टाकली तरी चालते.
गोड आहे बघितला.
वास येतो चांगला, पण ह्याच्यात साखर काय टाकायची.
वास येतो.
या आता मी खाऊन बघू आधी.
बघ आणि घेऊन जा रे. तर म्हणतात आम्ही जात नाही खाली.
जाऊ.
अरे ती मम्मीला म्हणा, मम्मीच काय करताय, जेवताय?
नाही, जेवण झाले उठले.
गोड आहे.
भारी असेल.
टेस्टी.
अरे हे करायला पाहिजे.
हे घ्या तुम्ही पण खा.
तिला कुठं पावला ती वर बघायची आहे. ती बा आली. ये, बरा झाला.
हो
बरा हो ना?
बरं हो. मी कोंबडी कुठे गेली का?
बघ खाऊन कसा आहे.
हे शेतावरती चिबूड खायला या. मस्त आहे, गोड आहे एकदम.
आपण दापोलीची आणली होती नाही घे. एक सारखी मनीष नाही घे घे.
आहे का? कसं आहे संत्या?
मस्त मस्त.
मस्त ताई, मस्त आहे ना?
मस्त.
गोड आहे ना? हे पाहिजे का?
घे.
नाही बोलत नाही.
पाहिजे तर
हे तू घे.
बरं घे बाई. नवा तर करायला हो. घे.
नवा करतोय. हे गावाला शेतावरती मी जूनमध्ये आलो होतो तेव्हा तिकडे लावले होते वेलाची, मी लावली होती.
बघ चांगलं असं ना. भारी आहे.
आणि आता खायला मिळालं. या खायला.